खैरे राऊतांना शांत महाराष्ट्र बघवत नाही. स्वतः जनतेचे कैवारी म्हणवणारे दंगलीची भाषा का करतात? महाराष्ट्र पेटून उठला नाही हा कसला प्रश्न? हे प्रश्न आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन मोठे नेते चंद्रकांत खैरे आणि संजय राऊत यांच्यासाठी, कारण या दोन्ही नेत्यांनी चिथावणीखोर भाषा केलेली आहे. राजकोट किल्ल्यावरील पुतळा
मोठ्या आज इतका मोठा पुतळा त्या ठिकाणी पडला, मला हे समजत नाही या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात दंगली का होत नाही? झालं पाहिजे, माझं स्पष्ट मत झालं पाहिजे, कारण सगळीकडे जर असं झालं की लगेच आम्हा सर्वांना अटक होते वगैरे वगैरे सगळं होतं सगळं. आज काहीच नाही, हे बरोबर नाही असं.
महाराष्ट्रासाठी ज्यांनी प्राणाची आहुती दिली त्यांच्यासाठी उभारलेल्या हुतात्मा चौकामध्ये एक नेता दंगलीची भाषा करतो, याहून महाराष्ट्राचं दुसरं दुर्दैव काय असणार आहे? मालवण पुतळा दुर्घटनेप्रकरणी सामना वृत्तपत्रामध्ये रोखठोक सदर लिहिताना महाराष्ट्र पेटून का उठला नाही असा प्रश्न संजय राऊतांनी विचारलाय. आता चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या नेत्यांचे कान उपटण्याचं काम उद्धव ठाकरेंना करावं लागेल, कारण महाराष्ट्राला शांतता हवी आहे, दंगली नकोय आणि महाराष्ट्र पेटलेला नव्हे तर विकासाच्या प्रकाशामध्ये प्रज्वलित झालेला पाहायचा आहे.